यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल रोजी मतदान होणार असून यावेळी 21,61,168 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. जिल्हा निवडणूक विभागाने निवडणुकीची तयारी केली असून संवेदनशील ठिकाणांवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. या मतदारसंघात 2532 मतदान केंद्रे राहणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी यवतमाळ बचत भवन येथील पत्रकार परिषदेत दिली आहे.
यवतमाळ वाशिम मतदारसंघासाठी 26 एप्रिल रोजी आपल्याकडे मतदान होणार आहे आणि त्याच्यासोबतच आपण इलेक्शन रिलेटेड जी पण तयारी करायची आहे त्यासाठी मतदार यादीची सर्व कामे असतील, त्याच्या व्यतिरिक्त सर्व सर्व पोलिंग स्टेशनला अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज द्यायची असेल त्याची सर्व तयारी जिल्हा निवडणूक डिपार्टमेंटनी सर्व ठिकाणी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सर्व माहिती दिलेली आहे. तसेच याच्यासोबत आपले जिल्ह्याचे बॉर्डरचे एरिया असतील किंवा जे सेन्सिटिव्ह एरिया आहे त्या ठिकाणी फ्लाईंग स्क्वॉड असतील, चेकपोस्ट असतील, त्याच्या पण नियुक्ती आपल्याकडून केलेली आहे आणि ते सर्वसुद्धा ॲक्टिवेट झालेले आहे.
सर, किती मतदान केंद्र राहणार आहे या सगळ्या निवडणूक?
आपल्याकडे 2527 मतदान केंद्र आणि 5 सहाय्यक असे 2532 टोटल पोलिंग स्टेशन आपल्या जिल्ह्यामध्ये राहणार आहेत.
टोटल सर किती मतदान आहे आपल्या जिल्ह्यात?
आपल्याकडे टोटल 21,61,168 मतदार आहेत जिल्ह्यात.